गजापूर विशाळगड येथील झालेल्या घटनेचा एमआयएमच्या वतीने निषेध करत पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदन आज मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 2 वाजता दिले आहे. यावेळी त्या निवेदनात त्यांनी म्हटले की गजापूर विशाळगडमध्ये झालेल्या निंदनीय घटना, ज्यामध्ये अतिक्रमणाच्या नावाखाली विशेष करून मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळांना मस्जिद, दर्गा, धार्मिक पुस्तके, पवित्र कुराण याची विटंबना करण्यात आली. तसेच विशेष करून मुस्लिम समाजाच्या घरांना टार्गेट करण्यात आले. त्या झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध एमआयएमच्या वतीने आज करण्यात आला व त्यांनी पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. यामध्ये ते म्हणाले की UAPA कायदा अंतर्गत हल्लेखोरावर कडक कारवाई करण्यात यावी. संबंधित निष्क्रिय पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ निलंबन करण्यात यावे. झालेल्या हल्ल्यामध्ये धार्मिक स्थळे व मुस्लिम समाजाच्या घराची शासनाने नुकसान भरपाई देण्यात यावी. हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या प्रत्येकास 5 लाख रुपये सरकारतर्फे देण्यात यावे. मुस्लिम समाजासाठी संरक्षण कायदा तात्काळ विशेष अधिवेशन बोलावून तात्काळ पारित करण्यात यावा. महाराष्ट्रामध्ये विशेष करून मुस्लिम समाजसोबत अशा घटना वाढतच आहेत. सरकारने याची दखल घ्यावी. या सर्व घटनेची सखोल चौकशी CID मार्फत करण्यात यावी. जर ह्या मागण्या मान्य केल्या नाही तर एमआयएम पक्ष लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करेल, असा इशारा त्यांनी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर तसेच जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांना दिला आहे.
जिल्ह्याच्या वतीनं सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतली आणि विशालगडावर जी घटना झाली त्याची या ठिकाणी आम्ही निंदा केली आणि त्याचा निषेध व्यक्त केला. ज्या पद्धतीने ही घटना झाली त्याच्या पाठीमागं एक षडयंत्र रचलं गेलं. 10 ते 15 दिवसापूर्वीपासून त्या ठिकाणी त्या पद्धतीची वातावरण निर्मिती केली गेली आणि अतिक्रमणाच्या नावाखाली गजापूर नावाच्या गावावर या ठिकाणी हल्ला करण्यात आलेला आहे. विशालगडावर जे अतिक्रमण आहे, जी भूमिका त्या ठिकाणी माजी खासदारांनी घेतली की अतिक्रमण काढलं पाहिजे, हा शासनाच्या कारवाईचा भाग झाला, त्याला तुम्ही हातात कायदा घेऊ शकत नाहीत. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी जे अतिक्रमण आहे ते त्याचा प्रकरण हे न्यायालयामध्ये प्रलंबित आहे, तर आपण न्यायालयाचा मान केला पाहिजे, त्याचा अपमान केला नाही पाहिजे. ही घटना एक वेगळी घटना आहे, परंतु त्या विशालगडावरच्या घटनेचं राजकारण करून खाली गजापूर नावाच्या गावावर मुस्लिम समाजाच्या घरावर हल्ले करण्यात आले. जवळपास 25च्या वर मोटरसायकली या ठिकाणी दरीमध्ये फेकल्या गेल्या. 10-12 मोटरसायकलीला नुकसान केलं गेलं. घराची 25-30 मोडतोड करण्यात आली. त्या ठिकाणी आपण व्हिडिओ पाहिले असतील, मस्जिदीची तोडफोड करताना आपल्याला ठळक लोक दिसत आहेत. त्या घटनेचा आणि याचा संबंध नसताना धार्मिक स्थळांना या ठिकाणी लक्ष केलं जात आहे आणि निश्चितच महाराष्ट्रामध्ये असं वातावरण नव्हतं. हे काय उत्तर प्रदेश गुंडाचं राज्य नाही आहे. या ठिकाणी गुंडासारखं राज्य महाराष्ट्रामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमध्ये माजी खासदार या ठिकाणी करतायत आणि या ठिकाणी त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठं दंगली घडवायचं का अशा प्रकारचा संशय आम्हाला या ठिकाणी येतोय. म्हणून आम्ही बीड जिल्हा एमआयएमच्या वतीनं निवेदन दिलं. याच्यामध्ये जे समाजकंटक आहेत, ज्यांनी ही घटना केलेली आहे, जी निंदनीय घटना आहे त्याच्यावर UAPAच्या अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. या घटनेची सविस्तर न्यायालयीन किंवा CIDची चौकशी झाली पाहिजे. या ठिकाणी जे जखमी झालेले आहेत त्यांना सरकारने मदत केली पाहिजे. जे घरांची मोडतोड झालेली आहेत किंवा वाहनांची मोडतोड झालेली आहे त्याची नुकसान भरपाई शासनाने केली पाहिजे. आणि जे सगळ्यात प्रमुख याच्यामध्ये एक झुंड येतो आणि त्या झुंडीमध्ये लोक आता अशा प्रकारचे हिंसाचार करतात आणि प्रशासन बग्ग्याची भूमिका घेत आहे. IPS सारखा त्या ठिकाणी अधिकारी असताना, पोलीस प्रशासन असताना, संरक्षण असताना त्यांच्या संरक्षणामध्ये अशा पद्धतीची घटना होती. जे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी कर्तव्यावर होते त्यांना या ठिकाणी सरकारने ताबडतोब निलंबित करावं या मागण्यासाठी आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबाकडे आलेलो आहेत. आमचं निवेदन त्यांना सादर केलेलं आहे.